हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील आणि आज मी आले uut या सिनेमाच्या अख्ख्या टीमसोबत गप्पा मारायला. कसे आहात सगळे?
मस्त, मजेत.
खूप छान दिसतंय, असं मस्त रंगीत, सगळीकडे र- वेगवेगळे रंग दिसतात आणि डिरेक्टर सर एकदम सफेद कपडे घालून एकदम वेगळे, captain of the ship.
तुझ्या नावाप्रमाणे जसं सगळं प्रांजळ असलं पाहिजे.
<laughs> Nice one.
So white.
चालेल. मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. एक कलाकार पण आणि एक प्रोड्युसर पण म्हणून काम करताय तुम्ही, तर काय भावना होत्या?
भावनांचा उद्रेकच झाला होता. <laughs>
म्हणून
म्हणून uut आला. बरं.
<laughs>
खूप अ, म्हणजे तारेवरची कसरत झाली.
हं.
अ, कारण एका ठिकाणी मला कॅरेक्टर पण अ, सांभाळायचं आहे, त्यालाही जस्टिस द्यायचं आहे. परत अ, कॅरेक्टर पण हलता कामा नये, त्यातनं आपल्याला नि निघायचं पण नाही आहे, प्रॉपर आपल्याला शरणमध्येच जायचं आहे.
बरं.
त्याच्यानंतर परत मग रात्री जेव्हा पॅकअप व्हायचं, म्हणजे माझं पॅकअप व्हायचंच नाही, नावाला पॅकअप.
हं.
परत रात्री मग जमा खर्चाला बसायचं होतं, की आज थोडंसं हे वाढलं आहे, हे आर्ट्सची प्रॉपर्टी अशी झाली, हा खर्च वाढला आहे, हा एक्स्ट्रा खर्च वाढला आहे. त्याच्यामुळे खूप तारांबळ उडली, पण ठीक आहे, अ, मी केलं ते, सगळ्यांचं सहकार्य होतं, त्याच्यामुळे इथपर्यंत आम्ही पोहोचलो.
हं.
तर भरपूर अ, म्हणजे गोष्टी झाल्या, म्हणजे जास्त त्रास झाला, पण ठीक आहे. असं म्हणतात ना, की जेवढा मोठा संघर्ष तेवढा विजय नक्कीच असेल. तर हा uut एकवीस तारखेला येतोय, अ, खूप संघर्ष करून.
नक्कीच.
तर अ, एवढंच सांगू इच्छितो, थोडक्यात सांगू इच्छितो.
चालेल. तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की अभिनेता म्हणजे आपला को आर्टिस्टच प्रोड्युसर आहे, तर कुठे ते तफावत जाणवली का कुठे?
ॲक्चुअली तशी काही तफावत जाणवली नाही, कारण अं, राज अ, ला जेव्हा मी पहिल्यांदा भेटलेली तेव्हा तो प्रोड्युसर नव्हता, तेव्हा त्या भूमिकेत नव्हता तो, तेव्हा ॲज अ हीरो किंवा माझा को-ॲक्टर म्हणून मला तो भेटलेला आणि तेव्हा आमची जी बॉन्डिंग एवढी स्ट्राँग झाली ना ॲज फ्रेंड्स, अ, तो खूप जास्ती फ्रेंडली होता.
हं. हं.
मग माझ्याबरोबर थ्रूआउट the मूव्हीचं शूट तो खूप जास्ती फ्रेंडली होता आणि मला अ, जरा पण असं जाणवलं नाही की बाबा हा प्रोड्युसर आहे किंवा असं, किंवा त्यांनी मला माझ्याशी तसं म्हणजे तसं तो बोललाच नाही किंवा ते बॉन्डिंग होतच नाही आमचं.
बरं. त्या अँगलने बोल. हां.
पहिल्यापासूनच अ, आर्टिस्ट को-आर्टिस्टवाला बॉन्ड होता. So it was easy and nice.
बरं.
<chuckles>
खूप छान. एक डिरेक्टर, सगळं अख्खी शिप तुम्ही सांभाळली आहेत, तर शूटिंगच्या वेळी काय फेस केलंय किंवा काय मज्जा आली आणि ह्या दोघांबद्दल स्पेशली काय सांगाल?
पहिल्यांदा मजा सांगू की या दोघांबद्दल सांगू? कारण आता मला असं झालं की तुझ्या नावाप्रमाणे सगळ्या प्रांजळ गोष्टी जर मांडल्या, कारण मला असं वाटतं एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी सिनेमा हा विषयच प्रांजळ आहे.
तुमच्यावर आहे. हं. बरोबर.
अ, because of जर तुम्ही त्याच्यामध्ये अ, पूर्ण प्रामाणिकपणे जर झोकून दिलं, समर्पण आपल्याला ते शिकवतंय, तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच अचीव्ह होते.
हं.
सो अ, मला असं वाटतं की एक एक प्रश्न विचारला तर मला खूप सहज होईल. सर्वप्रथम काय तुला विचारायचं असं वाटतंय?
अ, शूटिंगच्या वेळी टास्क काय होता? Main task?
Main task काहीच जाणवलं नाही. कारण जे जाणवलं ते मला सांगता येणार नाही. अ, कारण अ, कसं होतं की गोष्ट पूर्ण करणं, जेव्हा आपण हे आपल्या काळजाबरोबर ठाम ठरवतो, त्यावेळेस प्रत्येक टास्क आपण चॅलेंज म्हणून पाहतो, समस्या म्हणून पाहतच नाही.
बरोबर आहे. भावना नाही व्यक्त करू शकत. हां. हं. बरोबर आहे. बरोबर.
आणि अ, त्याच्यामुळं टास्क मी म्हणणारच नाही. जे चॅलेंज आले ते युनिव्हर्सने स्वतः ते सॉल्व्ह केले आणि सिनेमा झाला असं मी म्हणेल.
हं. सॉल्व्ह केले. टचवूड चांगलं होईल आता सगळं.
येस.
या दोघांबद्दल काय सांगाल?
अ, शब्द अपुरे पडतील किंवा वेळ किंवा आपला हा इंटरव्ह्यू थोडासा हे होईल. कारण सर्वप्रथम अ, अभिनेता म्हणून, कारण अ, एक गोष्ट असते की एक अ, ओरिएंटेड असते.
हं.
काही गोष्टी असतात फिमेल ओरिएंटेड असतात.
हं. बरोबर.
अ, परंतु ह्या गोष्टीतला प्रत्येक पार्ट, अ, हा प्रत्येक कॅरेक्टर हा त्याची एंट्री जेवढी स्ट्रॉंग आहे तेवढीच त्याची एक्झिटही स्ट्रॉंग आहे.
हं. बरोबर.
या ऑफकोर्स रिलीजच्या आधी मी अ, त्याच्या कॅरेक्टरविषयी काहीच खूप काही सांगू शकत नाही. परंतु त्याला ते कॅरेक्टर निभवताना, प्रोड्युसर म्हणून ही बाब खूप वेगळी येते, परंतु कॅरेक्टर म्हणून निभावताना त्यांनी जे काही कष्ट सोसलेत अ, किंवा जी मेथड होती, कारण एक तर आत्ताही तू त्याला जसं पाहतेस एकदम रुबाबदार हिरो, आणि त्या सिनेमामध्ये अ, जर तू त्याला पाहिलंस तर कदाचित अ, शॉकिंग असेल,
हं. हं. सीरियस एकदम. <chuckles> मला आता एक प्रश्न अजून एक विचारायचा आहे.
कारण तू पोस्टर बघितला असशील.
हो.
हां, हां.
जसं आता ह्यांचं कॅरेक्टर पोलीस, आता त्या दिवशी मी होते ट्रेलर लॉन्चला वगैरे, पोलीस दाखवलेत. जसे हे आम्हाला पडद्यावर दिसणार आहेत, तसेच रिअल लाईफमध्ये आहेत का?
आता ते मला वाटतंय तो स्वतःच चांगलं सांगेल, <laughs> कारण आपण स्वतःच स्वतःविषयी चांगलं बोलू शकतो.
हो, बरोबर आहे.
बट अ, जसा मला माझ्या कॅरेक्टरसाठी हवा होता तसा तो होता.
बरं.
अ, म्हणजे मला असं पाहता क्षणी वाटलं की माझ्या स्टोरीमधलं रिअल कॅरेक्टर शरणम आहे आणि अ, ही गोष्टच त्याच्यासाठी लिहिली गेलेली आहे, हे मला आतून फील झालं. आणि सो अ, त्या गोष्टीने त्याला निवडलं होतं, मी निवडलं असं म्हणण्यापेक्षा, आणि तो त्या कॅरेक्टरसाठी होता. सो असं विचारलं तर स- सहज मला सांग.
ते म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, तसं आता आपल्यात म्हणाल की प्रत्येक कॅरेक्टरवर त्यात तो कोण करणार आहे त्याचं नाव लिहिलेलं आहे.
हो, हो, हो.
चालेल. मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल. मला असं कळलंय की तुम्ही ह्या सगळ्यांना जोडूनच सेम इक्वली काम केलंय, तर तुमच्या रोलबद्दल आणि एकंदरीत कामाबद्दल काय सांगाल?
अ, माझं या फिल्ममध्ये नंदू नावाचं कॅरेक्टर आहे की नंदू जर बघितला तर जे प्युअर सोल ज्याला आपण म्हणतो ना, त्या पद्धतीचं एक कॅरेक्टर आहे की अहंकार शून्य, ज्याच्याकडे अहंकार नावाची गोष्टच नाही.
हं. हां.
त्याच्यामध्ये त्यांना दाखवून दिलं की एखादा माणूस म्हणून कसं जगायचं, पहिली गोष्ट माणूस म्हणून कसं जगायचं आणि दुसरी आहे की बाबा त्याच्यामध्ये तो कार्यकर्ता आहे, एका पक्षाचा तो कार्यकर्ता आहे आणि त्याची जी वाटचाल आहे, जे समाजाबद्दलची त्याची भावना आहे, ती खूप चांगल्या पद्धतीनं या फिल्ममध्ये मांडली गेली आहे.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे या फिल्मची, या कॅरेक्टरबद्दल की आता आपण प्रेमाची जर गोष्ट काढली तर निस्सीम प्रेम करणारा जे काही व्यक्ती असेल, जसं की तुम्ही ट्रेलर बघितलंच आहे त्याच्यामध्ये की जेव्हा मला शरणम विचारतो, मी त्याच्या शरणमच्या चुलत्याचा रोल मी त्याच्यामध्ये प्ले केला आहे, तर तो विचारतो की नंदू काका प्रेमाची व्याख्या काय करता येईल, तर तेव्हा मी त्याला म्हणतो की प्रेमाला व्याख्याच नाही आणि जर प्रेमाची व्याख्या जर केली तर तो स्वार्थ समजावा.
बरोबर. हं. अच्छा.
जर जो कोणी प्रेमाची व्याख्या करतो तो स्वा तो स्वार्थ आहे, तो निस्वार्थ प्रेम करणारा व्यक्ती म्हणून नंदूकडे पाहता येईल, कारण तो आयुष्यभर एकाच प्रेमासाठी तो आयुष्य काढतो, पणाला नेतो, शेवटपर्यंत त्याच्यासाठीच तो जगत असतो.
अच्छा.
असं हे नंदू नावाचं कॅरेक्टर मी केलं आहे. आणि आमची जर केमिस्ट्री तुम्ही म्हणत असाल फिल्मबद्दल तर फिल्मची जी स्टार्टिंगची जी आमची प्रोसेस होती तीच खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही सग सर्वजण जवळजवळ एक महिना एकत्र होतो पहिलं.
हां. हं.
आणि आमचं आमच्याकडून सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं, राम सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं, आपण ज्याला म्हणतो ना मेथड ॲक्टिंग, की त्या पद्धतीनं स सरांनी आम्हाला ते मेथड ॲक्टिंगच्या पद्धतीनं नाही सांगितलं की रिअल तुम्ही कोण आहेत ह्याची आम्हाला सरांनी जाणीव करून दिली.
हां.
म्हणजे तेव्हा कळत नव्हतं की हे आम्हाला कॅरेक्टरसाठी करायचं आहे, कॅरेक्टरसाठी नाही, पण आम्हाला त्याच्यात ते गुंतवलं त्या गोष्टीमध्ये. जर मी कार्य करताय तर तू हे केलं पाहिजेस, आणि ते त्यांच्याकडून करून घेत होते, प्रत्येकाकडून ते करून घेत होते.
बरोबर. एकंदरीत ह्या चित्रपटाचं प्री प्रोडक्शन किती दिवस चालू होतं? म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरवर तुम्ही किती वेळ काम केलंत?
मला वाटतं जेवढी गरज होती तेवढं प्रत्येक कॅरेक्टरवरती काम झालं, तेव्हाच हा सिनेमा चालू झाला.
हं.
अ, जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे डेस्टिनीने सगळं ठरवलं होतं, तेव्हाच तो चालू झाला. पण मगाशी आपल्या काही गोष्टी अपुऱ्या राहिल्या, त्या मला पूर्ण कराव्याशा वाटतात, की अ, रिअल लाईफमध्ये आपला मुलगा कसा असावा, तर तो शरणम.
हां.
हे सांगताना प्रत्येक आईला अभिमान वाटेल, अशा लेकाची भूमिका त्यांनी केली. बापाला अभिमान वाटेल अशी भूमिका केली. अ, बापाचं प्रेम एखाद्या लेकीवरती क किती असतंय ते त्याला शब्दात मांडता येत नाही.
बरोबर.
परंतु तारा आणि तिच्या बापाची केमिस्ट्री बघितली तर ती तुम्हाला तिथं लक्षात येईल. अ, अशा बऱ्याचशाच गोष्टी याच्यात आहेत. जसं मगाशी तो आपला प्रश्न अपुरा राहिला या दोघांविषयी आणि अ, रिअल लाईफमध्ये अ, आता आपण रंगा किंवा व्यंगाविषयी कधी म्हणणं चुकीचं आहे.
हं. तो येणार आहे मी. बरोबर.
परंतु अ, रिअल लाईफमध्ये नंदू, त्याच्यामधला एक संवाद आहे की अ,
हां.
रंगाने जरी काळा असला ना, तरी माणसाचं काळीज काळं नसावं.
हो, हो. किती छान.
है ना? तर अ, काळीज कसं असावं आणि किती प्युअरिटी असावी, तर ते कॅरेक्टर जगताना त्याचं कसब, त्या नंदूचं कसबही त्यांनी उतरवलं. तितक्याच भावनात्मकदृष्ट्या एका स्त्रीला तिची व्यथा मांडताना जी घुसमट होते, तिची घुसमट जर गुलाब या कॅरेक्टरमधून बघितली तर ती दिसते.
हं. बरोबर.
आईची, बापाची, बहिणीची, म्हणजे मला असं वाटतंय नात्यांची घुसमट नाही, एक मोठा प्रगल्भ विचार. जसं मी मगाशी तुला अ, सहज म्हटलं की एखादी गोष्टच प्रांजळ असेल तर ती खरोखर काळजाला भिडते आणि ही गोष्ट तितकी प्रांजळ होती म्हणून साता समुद्रापलीकडे जाऊन तिथले ज्युरी मेंबर्स ह्या सगळ्या पुरस्कारांना ती पात्र ठरते.
बरोबर. नक्कीच. बरोबर.
आणि अ, जसं ऊत हा मराठी मातीचा शब्द आहे, तो जर अ, एवढ्या लांब दूरवर पोहोचलाय तर अ, महाराष्ट्रातल्या प्रत्येक रसिक मनाच्या काळजावरती ऊत राज्य करेल.
हं.
कारण मराठी माणूस पहिल्या मातीचा गंध जसा विसरत नाही, तसा ह्या ह्या दोन्ही नवीन जोडीने जो सिनेमा केलाय तो मला वाटतंय वर्षानुवर्ष रसिक मनांच्या प्रेक्षकांच्या काळजावरती तो राज्य करेल आणि यांची ॲक्टिंगसुद्धा राज्य करेल.
नक्कीच.
म्हणजे हे मगाशी दोघांसाठी बोलायचं राहिलं होतं. आणि विशेष प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक कॅरेक्टर म्हणजे अ, प्रत्येक कॅरेक्टरनी तसं त्याचं योगदान आणि निभावलेलं आहे, निभावलेलं आहे, निभावलेलं आहे.
दिलंय. हंड्रेड अँड वन पर्सेंट दिलंय. मगाचा प्रश्न की ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन कसा आहेस? <laughs> का तुम्ही असे हसताय का?
<laughs>
म्हणजे काही आहे का यामागे?
नाही, नाही. अ, शरणम जे जे कॅरेक्टर आहे ना, तो मी रिअल लाईफमध्ये पण तसं तसंच कॅरेक्टर माझं आहे.
हं.
शरणम दाखवलेलं आहे की जिद्दी आहे, त्याला जे पाहिजे त्याने ते मिळवलं.
हं.
मलाही हिरो व्हायचं होतं. एक दहा वर्षापूर्वी स्वप्न बघितलं होतं.
बरोबर.
असंख्य आव्हानं आली, असंख्य प्रश्न आले, असंख्य अडीअडचणी आल्या, पण मी ते आज सत्य स्वप्नात उतरवलं. की मला असं वाटतं की तो अभ्यासू आहे. मी माझं एज्युकेशन कंप्लीट केलं आहे, लॉ कंप्लीट केलं आहे, म्हणजे मी अभ्यासू असेल असं मला वाटतंय.
हं. हं.
ठीक आहे.
ऑफकोर्स असणार.
<laughs> सो रिअल लाईफमध्ये पण मी अ, तसाच कॅरेक्टर आहे.
<chuckles>
मला शिस्त आवडते. अ, मी डिसिप्लिनवाला मॅन आहे.
हं.
ॲक्च्युली मला आर्मीमध्ये जायचं होतं, <clears throat> पण काही कारणास्तव नाही जाऊ शकलो. सो रिअल लाईफमध्ये पण शरणम तसाच आहे. त्याचा फोकस कुठेही हटत नाही.
हं.
आणि बस एवढंच सांगू शकतो की जो पडद्यावरचा शरणम आहे तोच शरणम रिअल लाईफमध्ये असल्यामुळे मला जास्त त्रास झाला नाही कॅरेक्टरला जस्टिफाय करताना.
हं.
फक्त त्याच्या मागची जी मेथड जी ॲक्टिंग होती, कारण कसं असतं की कॅरेक्टरची पार्श्वभूमी तुम्ही सांभाळून घेतली पाहिजे, समजून घेतली पाहिजे की कॅरेक्टर काय आहे, कॅरेक्टरच्या अवतीभोवती काय चालू आहे, ते डेप्थ तुम्ही समजल्यानंतर तुम्ही कॅरेक्टरला जस्टिफाय करता.
हं. बरोबर.
आणि ते काम माझ्याकडनं काढून घेतलं आहे, त्याचं श्रेय म्हणजे डायरेक्टर राम सर त्यांना जातं. कारण शरणमला अ, म्हणजे शरणमला जन्म त्यांनी दिलाय, तर शरणमचा उदय त्यांनी केला, तर शरणम कसा असावा, शरणमच्या आजूबाजूला काय आहे, या बारीक-सारीक गोष्टींचा अभ्यास केल्याशिवाय शरणम हा पूर्ण होत नाही आणि तो मी केलाय.
हं.
Thank you.
आता आपल्या चित्रपटाचं असं नाव आहे की ऊत भावनांचा उद्रेक. तर तुमच्या आयुष्यात असा उद्रेक झालाय का भावनांचा कधी? तर तो एखादा किस्सा मला नक्की आवडेल ऐकायला.
हं. ॲक्चुअली असा बऱ्याचदा झालेला आहे भावनांचा उद्रेक. हां. बट अ, मूव्ही अ, च्या रिलेटेडच मी सांगेन. अ, माझी पहिलीच मूव्ही आणि अ, पहिल्याच मूव्हीमध्ये मला कान्स फिल्म फेस्टिवलला जायची संधी मिळाली. जे मी लहानपणीपासूनच बघायची की अ, आलिया भट, ऐश्वर्या राय किंवा दीपिका पादुकोण ह्या सगळ्यांचे अ, रेड कार्पेटवाले फोटोज बघितलेले आहेत आणि मला प्रत्यक्षात तिकडे जायचं अ, तिकडे संधी मिळाली आणि आमचा मूव्ही तिकडे स्क्रीन झाला.
हं.
तर अ, ती एक फीलिंग होती ना, ती एक अ, अ, मला खूप भरून आलेलं त्या पॉइंटला, की मला अ, मला कसं फील होत होतं मी ते समजूच नाही शकत आहे ह्या ह्या पॉइंटला, कारण अ, खूप प्राऊड फील होत होतं आणि अ, खूप लकी फील होत होतं. सो तो माझ्या आयुष्यामधला खूप असा क्रेझी मोमेंट असं मी सांगू शकेन.
सही आहे वाला.
येस. <chuckles>
तुमच्याबद्दल काय सांगाल?
काय ऐकायचं?
उद्रेक ऐकायचा उद्रेक.
माझा प्रत्येक दिवसच उद्रेक असतो.
<laughs>
कारण ज्या दिवशी प्रांजळी आपल्या मनातल्या भावनाच मरतात ना, मला वाटतं माणूस मरतोय.
बरोबर आहे.
कारण आपला ब्रेन पण बघ ना, की एटी पर्सेंट आपण इमोशनल डिसिजन घेतो आणि ट्वेंटी पर्सेंट आपण फक्त प्रॅक्टिकल होतोय.
प्रॅक्टिकल वगैरे.
कारण आपला इमोशनल माइंड हा आधी बनला, थिंकिंग ब्रेन हा नंतर बनला.
बरोबर.
सो ऊत झाल्यानंतर मला त्या सगळ्या गोष्टीविषयी बोलायला आवडेल, कारण खरं ऊत या दोघांनी केलंय.
नक्कीच.
रिअली पाहिल तर म्हणजे त्यांनी जसं ॲज अ प्रोड्युसर आणि ॲज अ ॲक्टर ती एक कसरत केली.
हं.
अ, ताराचा एक शेवटचा सीन आहे, तिथं तिला तिथं सांगण्यात आलं, अरे तू हा करूच नको सीन, की आता हा सीन करायचाच नाही तुला. पण तिने फक्त तिच्या घरी एक फोन केला की बाबा असा असा हे करायचं आहे.
हं.
मला माहीत नाही. नंतर ती माझ्याकडे आली, पाहिलं आणि काहीही प्रतिक्रिया न देता ते सीन करण्यासाठी ती तयार झाली. कारण मला वाटतं विश्वास असेल तर तुम्हाला जिंकणं सोपं होतंय, विश्वास नसेल तर जिंकता येत नाही.
बरोबर.
अ, राजसाठी मी एवढं वाक्य म्हणेल की अ, ध्येय आणि उद्दिष्ट त्यांचीच पूर्ण होतात ज्यांच्या स्वप्नांच्या जीव असतो.
केवळ म्हणजे पंख असून काही होत नाहीत, उडण्यासाठी जिद्द असावी लागते.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्याकडे ती जिद्द होती आणि त्याच्या जिद्दीला आज मी मनापासून म्हणजे सॅल्यूट करतोय, ॲज अ डायरेक्टर रायटर म्हणून नाही तर एक माणूस म्हणून. कारण मला ते सांगावं असं वाटतंय की केवळ गोष्ट लिहिली म्हणून ती पूर्ण होते असं नाही, त्याच्या पाठीमागच्या यातना ह्या खूप कठीण असतात.
बरोबर आहे.
आणि काय होतं की आपण कॅमेरासमोर बसलो की आपण अरे आता काय बोलायचं आहे, हे बोलायचं आहे का, ते बोलायचं आहे का, पण जसं तुझ्या नावातच प्रांजळ आहे म्हणून मला प्रांजळ बोलावंसं वाटतंय आणि खरं बोलावंसं वाटतंय की यार खूप केलं यार, म्हणजे हे सगळं हे लोकांनी जे केलंय ना ते सांगताना माझंच काळीज असं पिळवटून निघतंय यार.
हं.
ओके, ये होता तो क्या होता, ये होता तो और क्या होता.
हं.
तेव्हा मला तो गालिब यांचा शेर आठवतो, ये होता तो क्या होता, है ना, ना होता खुदा तो क्या होता, राईट. तर मला एवढंच म्हणावंसं वाटेल की ओके, जसं ह्या सुरुवातीलाच सिनेमाचा एक डायलॉग आहे, तो लवकरच तुमच्यासमोर येईल की सच्चाई जब रूठती है तब कायनात रोती है, सच्ची मोहब्बत आसमान में जन्नत को हिला देती है, सुना है शबनम के आंसुओं से दिल का जला जंगल जला देता है.
हं. हं.
यांची प्रत्येकाला मोहब्बत ही सच्चीच आवडणार आहे. खोटं प्रेम या जगात कोणालाच आवडणार नाही.
बरोबर.
आणि खोटं प्रेम मला वाटतंय आपण मांडण्याचा प्रयत्न जरी केला तरी आपला अंतरात्मा ते स्वीकारत नाही.
नाही.
केवळ खऱ्या प्रेमाची गोष्ट नाही, प्रत्येक खऱ्या मेहनतीची ऊत ही गोष्ट आहे. सो ऊत हा खऱ्या अर्थाने ऊत कसा आहे ते तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन कळेल आणि प्रांजळपणे तूही तितकंच ते पोचवण्यासाठी काम करशील.
नक्कीच, नक्कीच. सर, तुमच्या लाईफमधला भावनांचा उद्रेक,
खूप
त्यातला असा खूप असा उद्रेक कोणता आहे तो?
पहिला उद्रेक ऊतच आहे.
<laughs>
<laughs> मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठा उद्रेक नसेल.
ऊतने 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 पार ऊतच आणलाय असं थोडक्यात. <laughs> कारण खूप मी संयम ठेवला, खूप म्हणजे खूप वेळ गेला, संयम ठेवले, पेशन्स ठेवला आणि आज तुमच्यासमोर मी येतो एकवीस तारखेला. तर भरपूर मोठा प्रवास होता, पण मी कधी हिंमत नाही हरलो. एक मनामध्ये फिक्स केलं होतं की नाही यार, आज तुला करायचंच आहे आणि तू करणार. Always positive, never give up. कारण मगाशी सांगितलं की मी काही फिल्मी बॅकग्राऊंडमधून नाही आलेलो आहे. मी कल्याणसारख्या उपनगरात राहतो. वकिली व्यवसाय माझा पेशा आहे. पण असं नाही ना की मग आपण कॉमन मॅनच्या काही डिझायरच नाहीत का? मग आपण काही स्वप्न बघूच नाही का?
बरोबर.
फक्त जी शेड्यूल आहे तेच करायचं का? तर अभिनयाची आवड होती. लॉ कॉलेजमध्ये असताना गव्हर्नमेंट लॉ कॉलेज चर्चगेटला मी लॉचं अभ्यास करत होतो, तेव्हा मग मी अभिनय, नाटक, एकांकिका करता करता मग modelling, fashion show, print, catalogue अशा भरपूर काही गोष्टी केल्या. मग प्रॅक्टिस सुरू केली. <clears throat> मोठा प्रवास होता. आणि आता असं वाटतंय की आता हा ऊत जो माझा येतोय एकवीस तारखेला, तो भावनांचा उद्रेक तर होतोयच, पण आता सगळे विचारायला लागलं कधी ऊत येतोय, ह्या ऊत ते पार ऊत काढलाय, लवकर तुझं ऊत येऊ दे आणि तुझ्या ऊतला तुझ्या ऊतला गर्दीचा पण ऊत येऊ दे प्रेक्षकांच्या.
हो, नक्कीच.
बस एवढंच मी तुम्हाला बोलू इच्छितो, जास्त बोलत नाही आता.
सर, तुमच्या लाईफमधला उद्रेक कधी होता भावनांचा?
आता भावनांचा उद्रेक जर म्हटलं ना, तर म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा जर एकदम माझ्या भावना तुटल्या असतील किंवा त्याचा उद्रेक झाला असेल, तर दोन हजार एकोणीस साली जेव्हा माझे आजोबा गेले तेव्हा.
हं.
कारण तो क्षण म्हणजे अनपेक्षित झालं. सकाळी साऱ्या गोष्टी करून ते रात्रीच्याला अचानक निघून गेले आणि फक्त एका गोष्टीची खंत वाटत होते आजोबा गेल्यानंतर, की दोन दिवस आधी त्यांनी फक्त एकच बोलले होते की तू एवढं बोलतो, साऱ्या गोष्टी करतोस, कधीतरी मला वेळ देत जा.
हं. अरे!
दोन दिवस आधीच. आणि गुरुवारी ते बोलले आणि शनिवारी ते गेले. त्या दिवसापासून मला प्रत्येक वेळी वाटतं की जे आपले लोक आहेत, कमीत कमी आपण त्यांना वेळ दिला पाहिजे.
बरोबर आहे.
नंतर त्या इमोशनला किंवा त्या गोष्टीला किंवा त्या माणसाला प्रणाम करून काही करून काही फायदा नाही आहे. तो सगळ्यात मोठा उद्रेक माझ्या आयुष्यामध्ये झाला होता. त्याच्यानंतर मी ती शिकवण घेतली, नाही म्हटलं आपल्या माणसाला आपण वेळ दिला पाहिजे, जो कोणी आपला असेल तो. फक्त रक्ताचाच असावा असं काही नाही आहे. जो कोणी आपल्याला आपलं मानतो त्यासाठी वेळ दिला पाहिजे आणि प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, हे मला वाटतं. आणि कारण खरंच म्हणजे असं असं होतं ना कधीमध्ये की यार तो उद्रेक माणूस सहन नाही करू शकत, भावनांचा तर उद्रेक नाही सहन करू शकत.
बरोबर आहे.
तसं तुम्हाला हे फिल्म मैदान पण कळेल की नाही, एक अंतिम टोक काय असतं भावनांचं. जेव्हा ऊत येतो माणसाला, त्या ऊतमध्ये माणूस एखाद्या वेळेस त्या गोष्टी हे करेल, पण जेव्हा उद्रेक होतो ना त्याचा एक टप्पाच वेगळा असतो, अशी लिमिट क्रॉस होऊन जाते.
लिमिट क्रॉस होऊन जाते.
आणि ह्या फिल्ममधून तुम्हाला ते दिसेलच काय प्रत्येकाचाच एक उद्रेक झालेला आहे. तर ते एकवीस नोव्हेंबरला सर्व महाराष्ट्रांना दिसून येईल ते.
नक्कीच. तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही सगळे मिळून?
तरुणाईच्या ध्येयाचं,
प्रेमाचं.
संघर्षाचं.
आणि भावनांचा
येत्या एकवीस नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.
प्रेक्षकांच्या गर्दीचं.
ऊत येऊ द्या.